उत्तर प्रदेशातील एका विचित्र घटनेमुळे एकच खळबळ उडाली आहे. येथील अलीगडमधील हॉटेलच्या रूममध्ये एका शिक्षकाचा आणि आठव्या इयत्तेत शिकणाऱ्या विद्यार्थिनीचा मृतदेह सापडलाय. अत्यंत गूढ परिस्थितीमध्ये हे मृतदेह सापडले. मिळालेल्या माहितीनुसार रॉयल रेस्पाईट नावाच्या हॉटेलमध्ये एक शिक्षक आणि आठव्या इयत्तेत शिकणाऱ्या अल्पवयीन मुलीचा मृतदेह आढळून आला. या हॉटेल रूमचा दरवाजा अनेकदा वाजवून कुणीच उघडत नसल्यानं हॉटेलच्या प्रशासनानं पोलिसांना पाचारण केलं. पोलिसांनी दरवाजा तोडून आत प्रवेश केला असता त्यांना दोन मृतदेह आढळून आले. घटनास्थळी फॉरेन्सिक टीम आणि पोलिसांच्या तुकड्या दाखल झाल्यात. या हत्येमागील नेमकं कारण काय आहे याचा शोध पोलीस घेत आहेत. प्राथमिक माहितीनुसार या दोघांनीही विष प्राशन करून आपलं आयुष्य संपवलं. विष प्राशन करून जीवन संपवल्याचं वाटत आहे. दरम्यान या प्रकरणामध्ये मयत शिक्षक आणि विद्यार्थिनी हॉटेलमध्ये का गेले होते? त्या दोघांशिवाय रूममध्ये तिसरं कुणी होतं का? या दोघांनी आत्महत्या केल्याची शक्यता व्यक्त केली जात असली तरी त्यांनी असं का केलं? या दोघांचे प्रेमसंबंध होते का? या आणि अशा अनेक प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न सध्या पोलीस करत आहेत. मृतदेह सापडलेली रूम पोलिसांनी सध्या सील केली असून या ठिकाणाहून फॉरेन्सिक टीमनं बोटांचे ठसे आणि इतर परिस्थितीजन्य पुरावे गोळा केले आहेत.